नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय मोखाड्यात. तर चला, आज आहे जागतिक आदिवासी दिन. तर सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मोखाड्यात पोहोचताच आम्ही पूजन करून घेतलं. तर काय, एका बाजूनी तर डीजेचा आवाज येत होता. गेलो ना मी पण तिथे. मग काय, पोरांनी धिंगाणाच घातला होता. बघा ना कसा, ए ढिचाक ढिचाक. पोरी पण काय कमी नाही, त्यांनी पण ताल जमवलाच होता. बघा ना कसा. ह्या पहा कलरचा पाऊस. पाऊस तर किती पण येऊन दे, पण आम्ही काय थांबायचो नाही. नाचा रे.